जयंत पाटील यांनी विधानसभेत निष्ठावंत भाजप आमदारांना डिवचलं. दुसऱ्या पक्षांचे नेते पाहुणे बनून भाजपमध्ये येतात, मंत्री होतात, चांगली खाती घेतात आणि अजून भ्रष्टाचार करून गल्ला जमवतात. तुम्ही निष्ठावंत बसले हात चोळत. इकडे शिंदे गट आणि अजितदादा गटात भ्रष्टाचाराचा महापूर चाललाय आणि तुमच्याकडे दुष्काळ आहे. तुमच्या हाताला काय लागलं? त्यामुळे निष्ठावंत भाजप नेत्यांना, निष्ठावंत कार्यकर्त्यांना सांगतो, ही तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे. तुम्ही बंड करा तरच फडणवीस जागे होतील, नाहीतर आणखी नवे पाहुणे येऊन मंत्रिपदावर बसतील आणि देवेंद्र तुम्हाला थेट घरी बसवतील.
पण ऐकून घ्यावं.
काय चाललंय तुमच्या दोघांचं? अहो मी काय बोललो तुम्हाला? तुम्ही अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघंही. अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघंही.
मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही जयंतराव, तुम्ही वरिष्ठ आहात, मला काही घालून पाडून बोला. तुम्ही आंधळे पुंगळे लुळे काही म्हणा मला.
तुम्ही गप्प बसा, आम्ही तुमच्या मेहरबानीने नाही निवडून येत. अरे माफी कोणाची मागायची?
सागरजी,
तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही. तुम्हाला फक्त आम्हाला अडवण्याचंच काम विधानसभेत करायची जबाबदारी तुमच्यावर आहे. ही तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे. तुम्ही बंड केल्याशिवाय इकडं महापूर, भ्रष्टाचाराचा महापूर चाललाय आणि तुमच्याकडे दुष्काळ आहे. तुम्हाला काय हाताला लागलं? मंत्रिमंडळाला इथं बसायला वेळ आहे का बघा? मंत्र्यांना चर्चा चालू आहे तर इथं, कारण आता शेवटचे दिवस राहिले आहेत.
पाटील साहेब,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय यांना मी काय, जरा दोन मिनिटं. अध्यक्ष महोदय, मी काय बोललो ह्या दोघांना? हे काय आहे, आंधळे आणि बहिरे, आंधळे आणि बहिरे आहेत.
नाही, नसतील तर नावं का नसतील तर नावं काढून घेऊ आपण ते. नसतील तर नावं आपण हे करून घेऊ, काढून घेऊ त्यात.
नाही नाही काढत मी मी सांगतो काय बोललो हे मी सांगतो. मी काय
सांगतेत सांगते सांगतेत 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 बो बोलतेत.
अहो निर्देश नाही, मी काय बोललो हे परत बोलतो, काय बोललो हे परत बोलतो. अहो काय मला काय लहान मुलासारखं काय चाललंय तुमच्या दोघांचं?
सागरजी बोल बोलायला लागले तर आपण ऐकून घ्यावं.
अहो मी काय बोललो तुम्हाला? तुम्ही अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघंही. अध्यक्ष महोदय काय सांगताय? मी काय बोललो, मी काय बोललो? अध्यक्ष महोदय
पाटील साहेब, मला वाटतंय मला वाटतंय आपलं चालू करा आणि जे अपवादात्मक शब्द आहेत ते थोडेसे आपण कमी वापरा.
मी काय बोललो हे सांगतो. हे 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 दोघं,
नाही पण असं आपलं चालू ठेवा.
हा मी मी बोलणं चालू ठेवतो. आणि अध्यक्ष महोदय
अध्यक्ष महोदय, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही जयंतराव, तुम्ही वरिष्ठ आहात, मला काही घालून पाडून बोला, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
शेलार साहेब, शेलार साहेब,
तुम्ही मला काही मी म्हणून ऐकून घ्या अध्यक्ष, हे तुम्ही बोलाल, मला तुमचा स्वभाव आणि हुशारी ही दोन्ही माहिती आहे, म्हणून मी स्पष्टपणे मध्ये म्हटलं अध्यक्ष महोदय, त्यांना काय बोलायचं याची स्पष्टता तरी द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलंय. जे सभागृहात नाही त्यांचं नाव घेऊ नये, ज्या सभागृहाचे सदस्य आहेत त्यांच्याबद्दल असेल तर नोटीस द्यावी, दोन्ही नसेल तर त्यांच्या वक्तव्यात काय बोलायचं आहे याची स्पष्टता द्यावी, हे मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे ढकलण्याचे वगैरे प्रकार सांगू नका, तेवढी अक्कल हुशारी आम्हालाही आहे. तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही आंगळे पुंगळे लोळे काही म्हणा, आम्हाला काय अडचण नाही, तुमच्या बोलण्याचा आम्ही राग मांडणार नाही, पण मग ते तुम्ही स्पष्ट करा एवढंच म्हटलं. हा मग ते तेच म्हटलं आम्ही स्पष्ट करा, नाही तर काढा रेकॉर्डवरून.
रेकॉर्डवरून काढण्या एवढं वाईट काय बोललो नाही मी. जरा तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसा. आम्ही तुमच्या मेहरबानीने नाही निवडून येत. अरे माफी कोणाची मागायची?
सागरजी बोलू देत, बोलू दे, बोलू दे. बोला साहेब.
शिवीगाळ, हा, शिवीगाळीपर्यंत नाही आलेलं.
घ्या साहेब, साहेब आपण घ्या.
मी पुन्हा सांगतो, यांनी कान उघडे ठेवावेत आणि शांतपणे ऐकावं. राज्याच्या माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या शहरातील आणि आपले नितीन गडकरी साहेब, मेट्रो कुणी आणली? नागपूरला मेट्रो नितीन गडकरींनी आणली, ह्याच्यात तर काही शंका नाही. मी काय म्हटलं, नागपूर शहरात उपमुख्यमंत्री आणि नितीन गडकरी साहेब यांचं शहर आहे, त्या शहरातल्या मेट्रोमध्ये कॅगने हे इश्यू काढले, त्यांनी दोघांनी केले असं नाही म्हटलो शेलार साहेब. तुम्ही त्यांनी नितीन गडकरींनी हा भ्रष्टाचार केला असं नाही म्हटलो. हा, तुम्ही इतकं घाबरू नका, असं काय प्रॉब्लेम नाही, असं का नाही. नाही, मी जर मला आरोप करायचे तर त्यांना नोटीस दिली असती. आरोप नाही, there is no आरोप. तुम्ही काय आहे, मी पुन्हा पुन्हा ते बोलावं म्हणून तुम्ही हा प्रयत्न करताय अशी माझी शंका आहे. मी पुन्हा आरोप, हा त्यांचा डाव आहे, मी पुन्हा आरोप रिपीट करावेत हा उद्देश आहे, पण मी तुमचा आरोप यशस्वी होऊन देणार नाही. आम्ही काय विरोधी पक्षात आहे, आम्हाला डोळ्या देखत दिसतंय की सकाळी सहा वाजता मतदान, सात वाजता मतदान सुरू झालं तरी पाचशे आणि हजारची पेमेंट डोळ्या देखत होताना आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. म्हणजे एवढा धडधडीत निवडणुकीत भ्रष्टाचार आम्ही कधी बघितला नाही. दिवसा ढवळ्या सकाळी घरात पाच हजार पाच पाच हजार रुपयाची पाकिटं महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वाटण्यात आली आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा काळा पैसा बाहेर निघण्याची व्यवस्था तुम्ही थांबवा अशी आमची विनंती आहे. या गुगल, हा ते तर नवीन टेक्नॉलॉजी आहे. टेक्नॉलॉजी जशी वाढेल तसं विरोधकांच्या समोरचं चॅलेंज वाढतंय. आता गुगल पेमेंटने देखील गुगलवर पेमेंट व्हायला लागले. मला माहित नाही कुठं झालं ते, प्रॉम्प्ट केलं म्हणून मी सांगितलं. पण पाच हजार रुपयाची पाकिटं करून प्रत्येक घरात देणे, सकाळी सहा सात वाजता मतदार मताला जातो, पाचशे रुपये टेबलवरच पाचशे रुपये हजार रुपये देण्याचं काम, म्हणजे या महाराष्ट्रात लोकशाहीच्या पूर्णपणाने ठिकऱ्या उडवण्याचं काम, लोकशाही पूर्णपणाने बदनाम करण्याचं काम, लोकशाहीला धाब्यावर बसवण्याचं काम हे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालं आणि ते कुणी केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळं तरी देखील त्या महाराष्ट्रातल्या जनतेनं आमचे एकतीस खासदार निवडून दिले. त्यामुळे त्या महाराष्ट्रातल्या जनतेचे समजूतदारपणाबद्दल जेवढे आभार मानावेत तेवढे थोडे आहेत. आणि काही जणांना असं वाटतं की पुन्हा आपण तेच करून पुन्हा निवडून येऊ, पण महाराष्ट्रातल्या सुजाण जनतेवर आमचा विश्वास आहे. त्यांना माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये योग्य पद्धतीनं महाराष्ट्र चालवायचा असेल तर पुन्हा आपल्याला महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बदल करण्याची गरज आहे. शेवटी आशिष शेलार आमचे, तुम्हाला तर कधी मंत्री करणार हे योगेशजी, मला तुमच्या आपली मैत्री आहे. आमचे तापकीर साहेब, तापकीर साहेब तुमची तीन टर्म झाली की नाही? तीन टर्म तेच. आणि खरं म्हणजे आशिष शेलार साहेब जर मंत्री झाले तर आमचा फायदा आहे, संजय केळकर मंत्री झाले आमचा फायदा आहे, योगेशजी सागरजी मंत्री झाले, आमचे तापकीर साहेब मंत्री झाले, आमच्या अहो महिला म्हणून ताई मी परवा तुमचं नाव घेतलं, महिला म्हणून तुम्हाला मंत्री केलं नाही, पाच अडीच वर्षाची दीड वर्षाची टर्म गेली, तुम्हाला कधीही न्याय मिळणार नाही. तुम्हाला फक्त आम्हाला अडवण्याचंच काम विधानसभेत करायची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्हाला काहीही न्याय मिळणार नाही. आणि म्हणून निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की ही तुमच्या आयुष्यातली शेवटची संधी आहे. तुम्ही बंड केल्याशिवाय, तुम्ही ठामपणानं तुमची मजबूती दाखवल्याशिवाय, नाहीतर आणखी नवे पाहुणे येऊन तिकडे बसतील आणि तुम्ही इकडे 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 सरकत जाल. त्यामुळे तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जरा तुमचा हे दाखवा, ठामपणा दाखवा. इकडे भ्रष्टाचाराचा महापूर आहे. काय काय इकडे महापूर, भ्रष्टाचाराचा महापूर चाललाय आणि तुमच्याकडे दुष्काळ आहे. तुम्हाला काय हाताला लागलं?
आणि त्यामुळं तुमच्यासारख्या म्हणजे आशिष शेलार साहेबांनी मुंबई मुंबईचं नेतृत्व केलं, पण मुंबई सांभाळायची जबाबदारी आहे. जे महाराष्ट्र सांभाळू शकतात त्यांना आता एका लोकसभेची जबाबदारी दिलेली होती आणि त्यामुळे आमचा प्रकाश सुर्वे बिचारा बघा किती चांगला सरळ माणूस, पण आता काय झालंय, तुम्हा सगळ्यांच्याकडे दुर्लक्ष चालू आहे आणि हे सगळे वेगवेगळे उद्योग करण्यात गुंतलेले सरकारचे मंत्री आहेत. मंत्रिमंडळाला इथं बसायला वेळ आहे का बघा, मंत्र्यांना चर्चा चालू आहे तर इथं, कारण आता शेवटचे दिवस राहिले आहेत. वन डे अहो मंत्रिमंडळाची असेल तर ज्याचा विषय असतो त्याने येऊन बसायचं असतं. कॅबिनेट हे काय या सभागृहापेक्षा वरची नाही आणि कॅबिनेट संध्याकाळी घ्यायची असते पाच वाजता. सरकारचा विधानसभा चालू असताना दुपारी कॅबिनेट नसते घ्यायची. पण असो, माझा माझा महत्वाचा मुद्दा आहे की हे जे महाराष्ट्रात नगर विकास खात्याचा भ्रष्टाचार मी जो रेल्वे मेट्रो रेल्वेचा सांगितला, त्यात काही गडकरींच्यावर काही मी आक्षेप घेतलेला नाही. गडकरी साहेब हे तुमच्यातले सगळ्यात सरळ व्यक्ती. अनेक खासदारांना ते पंतप्रधान व्हावेत असं मनापासून वाटतं, पण बोलायची छाती नाही, त्यामुळे गडकरींचा प्रश्न वेगळाच आहे. पण एक चांगला नेता दिल्लीत जाऊन बसलेला आणि महाराष्ट्रातच नाही तर देशात त्यांची लोकप्रियता आहे खासदारांच्या, भारतीय जनता पक्षाच्या खासदारांच्या दोनशे चाळीस मध्ये, त्यामुळे त्यांचा विषय नाही. पण नागपूर शहरात झालेली मेट्रो आहे म्हणून अतिशय चांगली मेट्रो आहे, पण ह्या ज्या त्रुटी या कॅगने काढल्या आहेत हा महत्वाचा गंभीर विषय आहे. डांबराचा प्रश्न, डांबर घोटाळा हा एक नवा प्रश्न महाराष्ट्रात शिकवला आहे. रत्नागिरीकरांनी महाराष्ट्राला आता हा एक ज्ञान दिलेलं आहे.
मतदारांनी खरंच बीजेपीला घरी बसवलं पाहिजे. खूपच माज, अहंकार, यंत्रणेचा गैरवापर करण्यात खूपच हातखंडा आहे. आशिष शेलार राजीनामा नाही दिला तरी आमदारकीला तुम्ही निवडून येणार नाहीत. एक्केचाळवरून सतरावर आले तरी अजून शहाणपण आले नाही. विरोधकांनी बोलूच नये, यांना मनमानी करू द्यायची काय? अरे बापरे, लोकसभेच्या निकालाने हे एवढे बिथरलेत की विरोधी पक्षाने काहीच बोलू नये असं ह्यांना वाटतंय. उद्या विधानसभेत हरल्यावर काय करतील कल्पना करू शकत नाही. शेलार हा एक नंबरचा पाताळयंत्री माणूस आहे.